सर्वांना नमस्कार. फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वराहमिहिरचे तत्वज्ञान व विज्ञान याद्वारे पाण्याचा शोध. वराहमिहिर जे 1500 वर्षापूर्वी जलतज्ञ होऊन गेले, त्यांनी वेगवेगळ्या वनस्पतीचा आणि भौगोलिक इंडिकेटरचा अभ्यास केला. त्यामध्ये त्यांनी बेडा आहे, त्यानंतर पळस, आपटा, बोर, पिंपळ, चिंच, वड असे त्यांनी वेगवेगळ्या वनस्पती, बऱ्याचशा अजून वनस्पती आहे, ह्या वनस्पती आणि वेगवेगळे नैसर्गिक इंडिकेटर ज्या पद्धतीनं वारुळ आहे, वारुळाचाही त्यांनी खूप चांगल्यापैकी अभ्यास केलेला आहे. याचा अर्थ सगळ्याच वारुळाजवळ पाणी नसतं, सगळ्याच आपट्याच्या झाडाजवळ पाणी नसतं किंवा सगळ्याच बेड्याच्या झाडाजवळ देखील पाणी नसतं. मात्र कुठं पाणी मिळू शकतं हे त्यांनी सांगितलं. शिवाय आपल्या तीन मशीन, आपल्याकडे तीन मशीन आहेत, त्या तीन मशीनद्वारे आपण पाणी बघतो. बाजीराव गाढवे, शिक्षक, जिल्हा परिषद पंचायत समिती अंबड, तालुका अंबड, जिल्हा जालना, त्यांना अंबडमध्ये प्लॉटवर, त्यांच्या खाली प्लॉटवर आपण तीन मशीनद्वारे आणि वराहमिहिरच्या तत्वज्ञान याद्वारे पाणी बघितलं. सरांना कुठं आणि कोणत्या दिशेला पाणी मिळू शकतं हे बघितलं आपण. आपण ह्या तीन मशीन आहेत आपल्याकडे. ही पहिली मशीन जिथं पाणी असेल तिथं फिरते, दुसरी मशीन ज्या दिशेनं पाणी आलेलं आहे त्या दिशेनं फिरते, तर तिसऱ्या मशीनद्वारे जमीन स्कॅन केली जाते. विशेष म्हणजे मित्रांनो, सरांचा जो प्लॉट आहे, सरांच्या प्लॉटच्या बाजूला समोरच फक्त रोड आडवा गेलेला आहे. एक 30 फूट ते 35 फूट अंतरावर सरांच्या बोरपासून 400 फूट बोरवेल मारलेला आहे शेजाऱ्यांनी आणि तो पूर्ण कोरडा गेलेला, ड्राय गेलेला आहे. मात्र सरांना शिवाय सरांच्या बाजूला दक्षिण साईडला देखील जिथं बोर आहे, बांधलेलं घर आहे, तिथं देखील पाणी नाही आहे त्या घरी देखील. मात्र सरांना खूप चांगलं पाणी मिळालं. आपण जमीन स्कॅन केली, आपल्या लक्षात आलं की इथं कुठं पॉईंट पाणी मिळू शकतं. सरांना आपण तो रिझल्ट दिला. सरांनी लगेच बोर घेतला. 1 एप्रिल 2025 रोजी पहाटे सरांनी बोर घेतला आणि सरांना बघा किती पाणी मिळालं. मित्रांनो, खूप चांगलं पाणी मिळालं. सर खूप आनंदित आहे. बघा, पाणीच पाणी जिकडे तिकडे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी शेतात देखील असं पाणी मिळत नाही. समोर 350 फुटाचा बोर पूर्ण कोरडा आहे आणि मात्र इथं खूप चांगलं पाणी मिळालं सरांना. सर खूप आनंदित आहेत. मित्रांनो, मी नेहमी सांगतो की आपण जे करतो हे प्रयत्न आहे. वराहमिहिरचं तत्वज्ञानाचाही विचार करतो आपण, आपल्या तिन्ही मशीनचा देखील विचार करतो, याद्वारे पाणी पॉईंट देतो, प्रयत्न प्रामाणिक करतो आपण. मात्र ज्यांना 100% यशाची गॅरंटी हवी आहे त्यांनी कृपया कॉल करू नये, कारण आपण शेवटी हे प्रयत्न करतो, आपण निसर्गाला चॅलेंज देऊ शकत नाही.
तर म्हणून मी सांगतो की मी जायच्या अगोदर स्पष्ट सांगत असतो, प्रयत्न प्रामाणिकपणे करणार, तुम्हाला यशस्वी मिळावं हा माझा प्रयत्न असतो. मात्र यामध्ये आपण कसल्याही प्रकारची गॅरंटी देत नाही. यश खूप चांगलं मिळते. अंबडमध्ये आत्तापर्यंत जवळपास 8-10 प्लॉटवर खूप चांगल्या प्रकारे पाणी मिळाले मी दिलेल्या पॉईंटला. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.